गेंड्याच्या कातडीचे सरकार, तरीही वाढवण बंदर रद्द करणारच, दीपक भंडारी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. डहाणूतील प्रस्तावित वाढवण बंदरामुळे मोठ्या प्रमाणात पर्यावरणाची हानी होणार आहे, तसेच अनेक व्यवसाय आणि भूमिपुत्रांचे रोजगारही संपुष्टात येणार आहेत. याबाबत वारंवार सरकारसमोर बाजू मांडूनही वाढवण बंदर palghar लादले जात आहे. वाढवण बंदराच्या विरोधात palghar मधील हुतात्मा चौक येथे 3 दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले होते. या उपोषणादरम्यान वाढवण बंदर विरोधक दीपक भंडारी यांनी काय बाजू मांडले ती पाहूयात.
माझं नाव दीपक गोपीनाथ भंडारी, प्रॉपर मी माहीम वडरईचा आहे. मी पाणेरी बचाव संघर्ष समितीचं काम पाहतो आणि वाढवण बंदर त्याच्या विरोधामध्ये मी समर्थक म्हणून काम करतो. विरोधक आहे मी वाढवण बंदराच्या. हे मुळात मागण्या काही असण्याचं काही कारणच नाही. आम्हाला हे बंदरच नको आहे, कारण यामुळे जो मच्छीमार समाज किंवा भूमिपुत्रांचं जे नुकसान होणार आहे ना, ते कुठल्याही शब्दात किंवा कृतीत येणार नाही. आणि सरकार आतापर्यंतचा अनुभव आहे की त्यांनी कमिट केलेली कुठलीही गोष्ट ते करू शकत नाही. ते खूप चुकीच्या पद्धतीने हे बंदर स्थानिकांवर, भूमिपुत्रांवर लादतायत, हे चुकीचं आहे आणि ते होऊ नये म्हणून हे उपोषणाचा मार्ग आम्हाला अवलंबावा लागला. कारण आतापर्यंत अनेक मार्गाने आम्ही त्या पद्धतीचं सरकारपर्यंत निषेध नोंदवण्याचा प्रयत्न केला, पण सरकार इतकं गेंड्याच्या कातडीचं आहे की ते आमच्याकडे, आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाहीये. पण भूमिपुत्रांचा, सागरी पुत्रांचा आणि स्थानिकांचा इतका विरोध असताना हा हट्ट का आहे की आपलंच म्हणणं पूर्ण करायचं आणि हा वाढवण बंदराचा जेणेकरून JNPTचं जे अगोदरचं बंदर आहे त्याचा 30% सुद्धा वापर होत नाही. असं असताना या नवीन बंदराचा घाट घालायची काही गरज नाही आहे. इथली जी सागरी मालमत्ता आहे, म्हणजे काय म्हणता येईल त्याला, जैवविविधता आहे, त्याची होणारी हानी सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करते. इथलं होणारी माशाची जी उत्पत्तीचं जे ठिकाण आहे तेच उद्ध्वस्त करू पाहत आहे. त्यामुळे इथला मच्छीमारांचा जे मोठं नुकसान होणार आहे ह्याकडे सरकार हेतुपुरस्सर स्वतःच्या स्वार्थासाठी दुर्लक्ष करत.
मग आता सरकार हे वाढवण बंदर लादू पाहत आहे, तर यामुळे मच्छीमारांचं किती नुकसान होणार आहे आणि जे इतर काही तिथले स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांचं किती नुकसान होणार आहे?
येस, आता मच्छीमारांचं नुकसान म्हटलं की सरकार म्हणतं की फक्त एक काय म्हणतात 10,000 15,000 मच्छीमार आहेत त्यांचं नुकसान होणार आहे. पण अतिशय चुकीची ही जी नोंदणी आहे त्यांच्याकडची, एक बोटीच्या मागे 10-15 खलाशी असतात, त्याच्यावर येणारी मच्छी, त्याचं इतर वाटप आणि ह्या पद्धतीमध्ये लाखो लोक, कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. आणि हे सरकार म्हणते की आम्ही तुम्हाला नोकरी आणि या गोष्टी उपलब्ध करून देतो, पण हे कसं शक्य आहे? कारण त्यांच्या माहिती पत्रकामध्ये 1000 नोकऱ्यांची तरतूद आहे आणि स्थानिक लाखो लोक उद्ध्वस्त होणार आहेत, अनेकांच्या जमिनी जाणार आहेत, अनेकांच्या नोकऱ्या जाणार आहेत. इथला जो महत्वाचा व्यवसाय आहे डाय मेकिंग आणि या सगळ्या गोष्टींचा, ते मच्छीमार, ते डाय मेकर पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहेत. असं असताना आपण या पद्धतीने लोकांचा विरोध असताना, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे बाळासाहेब ठाकरे आणि मनोहर मुख्यमंत्री असताना बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की जर लोकांना मान्य नसेल तर हा प्रकल्प होता कामा नये. आणि आज मितीला आपण याकडे त्या मान्यवरांकडे तर दुर्लक्ष करून त्यांनी मांडलेल्या शब्दांचा विसर करून हे बंदर आपल्याला लादू पाहत आहे. दुसरं अतिशय महत्वाचं आहे की रामजन्मभूमी आपण निर्माण करण्यासाठी करोडो रुपये खर्च केले, त्या रामाचं वडिलांचं अस्थि विसर्जन आणि दशरथांचं अस्थि विसर्जन आणि पुण्यकर्म इथे केलं गेलंय, तेच शंखधर उद्ध्वस्त करून पाहत आहे.
दशरथ.
आणि मग असं असेल तर ते कितपत योग्य आहे? खरंच तुम्ही राम या शब्दाचा वापर फक्त स्वार्थासाठी करतात की मनापासून करतात? मनापासून करत असतील तर ते शंखधर उद्ध्वस्त व्हायला नको होतं, असं आमचं स्थानिकांचं म्हणणं आहे.
आणि त्या ठिकाणी गोड पाणी सुद्धा आहे आज.
मग आता हे जे काही बंदर आता लादलं जात आहे ते कुठेतरी इकडचं जे सत्ताधारी पक्ष आहे तोच इथे निवडून आला आणि तोच पक्ष इथे लादतोय, तर मग त्याबद्दल तुमचं काय मत?
आता अगदी हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, प्रत्येक पत्रकाराला या गोष्टीचं माहिती आहे की पैशांचा पाऊस, असं आमच्याकडे एक पत्र पेपरमध्ये आलं होतं की पैशांचा पाऊस पडला गेला आणि त्या माध्यमातनं ही जे आता निवडून आलेली माणसं आहेत ती आहेत. पण तरी सुद्धा हा आक्रोश जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की हे वरवरचं दिखावा होता निवडून येणं, मान्य आहे ते निवडून आले, परंतु त्यांना लोकांना जे अमिष दाखवलं गेलं, खोटं फसवं, त्याला ते बळी पडले असतील. पण आज मितीला जर त्यांना वस्तुस्थिती कळली तर लक्षात येईल की जे काय आपण पैसे घेतले ते आपल्याला आयुष्यभर पुरणार नाहीये, किंवा ह्या आपल्याला काय म्हणतात त्याला बंदर आलं म्हणून जे काही पैसे दिले जातील ते आयुष्यभर पुरणार नाही. आपल्या उपजीविकेचं साधन उद्ध्वस्त करून आपलं जीवन मरणाचा प्रश्न जो निर्माण होणार आहे त्याच्याकडे बघायला हवं. काही आमचे मतदार फसले असतील त्यांना, पण जे काही निवडून आले ते 100% जर तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर 2 नंबरला उबाठाचे आमचे भारती कांबडी होत्या. त्यामुळे तितकंसं तुमचं खरं नाहीये की आले ते निवडून आले म्हणून होईल, पण हा मतपरिवर्तन होऊ शकतं. आणि आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे हे जरी खरं असलं की त्यांनी निवडून आले असले तरी सुद्धा हे बंदर होता कामा नये, कारण आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आणि यासाठी आमच्याकडे शक्य आहे तेवढे आमचे स्थानिक बंधू भगिनी आम्ही सगळं लढत राहू. काय?
वातावरणात होणारे बदल, मच्छीमार, शेतकऱ्यांवर येणारी संकटं तसेच बेरोजगारी हे प्रश्न गंभीर होत असताना स्थानिकांना प्राधान्य देऊन त्यांचा विकास करण्याऐवजी विनाशकारी वाढवण बंदर लादून भूमिपुत्रांना वेठीस धरलं जात आहे. या उपोषणानंतरही वाढवण बंदर रद्द न केल्यास अधिक तीव्रतेने लढा देणार असल्याचे विरोधकांकडून सांगण्यात आले. याबाबतचे तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.